गणपती सणात वीज पुरवठा सुरळीत राहावा म्हणून खेर्डी शिवसेना उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी खेर्डी विभागाचे महावितरणचे अधिकारी किशोर मर्ढेकर यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी युवा सेना तालुका प्रमुख उमेश खताते, विभाग प्रमुख विजय शिर्के, महिला आघाडी तालुका उपसंघटिका दीप्ती सावंत, उपविभाग प्रमुख इक्बाल बेबल, शाखा प्रमुख तथा खेर्डी तंटामुक्त अध्यक्ष अनिल लांजेकर, युवा सेना विभाग प्रमुख राहुल भोसले, शिवसहकार सेनेचे विभाग प्रमुख श्री आमरे, मुसा चौगुले, बालशेठ दाभोलकर, वाहतूक सेनेचे उपजिल्हा प्रमुख ओमकार पंडित, युवासेना उपविभाग प्रमुख मुराद चौगुले, युवासेना शाखा प्रमुख निलेश शिगवण किंजले, महेश भुरन, आफताब बंदरकर आदी शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
उमेश खताते आपण.
हो.
ओके.
तुम्हाला पहिल्या शुभेच्छा आमच्या खेर्डीकडून, पूर्ण संघटनेकडून.
धन्यवाद. धन्यवाद.
दुसरा जर विषय असा आहे, लाईट आपल्या खेर्डीत खूप प्रॉब्लेम आहे. लाईट कंटिन्यू जात आहेत बघा, दिवसातनं चार चार पाच पाच वेळा लाईट जाते. काय नक्की प्रॉब्लेम आहे ते जरा तुम्ही आता बघा. त्याच्या अगोदर त्यांनी काय केलं नाही आम्हाला माहिती नाही, पण आता गणपती सण येतोय दोन तीन दिवसावर. आम्ही सगळे संघटनेच्या वतीने तुम्हाला विनंती करायला आलोय आणि प्लस प्लस इशारा पण द्यायला आलोय की निदान अकरा दिवस तुम्ही हे लाईटीचे प्रॉब्लेम काय ते दोन दिवसात सॉल्व्ह करा. अकरा दिवसात गणपतीमध्ये लाईट जाता कामा नाही, हे आम्ही सांगण्यासाठी खास करून आलो. हे आमचे विभाग प्रमुख विजय शिर्के, आमचे शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, ही महिला आघाडी, हे आमचे सगळे पदाधिकारी.
ओके.
काल आलो होतं का?
हां?
परवा आलो होतं का?
परवा दिवशी ग्रामसेवक वगैरे सोबत आले होते.
ग्रामपंचायत ग्रामसेवक वगैरे आले.
हां, ओके.
लोडिंगचा काय काय नक्की प्रॉब्लेम आहे खेर्डीमध्ये? खूप ठिकाणी या लाईटचा प्रॉब्लेम होतो बघा. शिगवणवाडी मल्ल्या पट्ट्यात पण, तिकडे आमच्या साईडला पण, दत्तवाडी माळवाडी.
नाही, ॲक्च्युली सर, गेले मला वाटतं पाच सहा दिवस मेन लाईनचा थोडासा इश्यू होता.
नाही, हे आत्ता पाच सहा दिवसाचं नाही, कायमस्वरूपी.
म्हणजे म- मी तर पाच सहा दिवस आता आहे तर तिथला तो विषय बोलतो की ह्या पाच सहा दिवसामध्ये थोडासा मेन लाईनचा इश्यू होता, तो सॉर्ट आउट झालेला आहे अ, बऱ्यापैकी, कारण तेहतीस के वीची जी लाईन आहे त्या पेडांब्यावरून त्याचा तो इश्यू होता, त्यांच्या एंडनेच होता, त्यांच्या यार्डमध्ये थोडासा इश्यू झाला होता, मग आम्हाला शिफ्ट करावं लागायचं सप्लाय, त्याच्यामुळे ते सतत ये जा थोडी राहायची. म्हणजे सकाळी शिफ्ट केलं की संध्याकाळी पुन्हा आम्हाला रिस्टोअर करायला लागायचं. तो त्यांचा इश्यू सॉर्ट आउट झालेला आहे. तो तरी देखील ह्या गणपतीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पुन्हा एकदा ती लाईन एकदा चेक करणार.
चेक करून घ्या. गणपतीच्या अकरा दिवस तरी लाईट जाता कामा नाही. शक्यतो मोठा सण असतो कोकणातला.
हो, म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीनं सर, पण हे काय म्हणजे आम्ही आमच्या
ठीक आहे, इमर्जन्सी प्रॉब्लेम तो विषय
Emergency
जर काय आलं त्याला हे नाही करायचं समजा.
कारण टेक्निकल इश्यू कधीतरी अ, अन म्हणजे न सांगता येतात.
लाईट वारा आहे, वादळ आहे, पाऊस जोरात आहे, तर आपण समजू शकतो.
नैसर्गिक याचा समजू शकतो आपण.
हा, काही नसताना आपल्या लाईटी जात आहे, ते थोडीशी काळजी फक्त तुम्ही घ्या या अकरा दिवसात.
नक्की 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 आहे.
दुसरा विषय मोडला आणि शिगरवाडी, तो ट्रान्सफर तो ट्रान्सफरचा विषय आहे, तो आम्हाला वेगळा पाहिजे.
हं. हा तो विषय झालाय आजच. ट्रान्सफॉर्मर वेगळा.
हां, तर आमचं कसं ते दलवट नाही येतो बघ, तिकडचा इकडे भाग येतो, कलबासचा येतो भाग, समजलं ना?
ओके. हां, सेपरेट म्हणजे नेमकं काय विषय मला सर?
आमचं ते हे जे ट्रान्सफर आहे आमचा ना, तो वेगळं कोण पाहिजे आम्हाला.
पूर्वी तसं होतं आणि त्याच्यानंतर ते नंतर मधल्या काळात जे काही के- केलं की नाही त्या त्यानुसार मग तीसपासून सारखी लाईट त्रास द्यायला लागली.
मोहल्ला शिकवतो. हां,
कुठला मोहल्ला का?
मोहल्ला शिकवणवाडी, गुरुवारी भाग येतो, वरची खेळणी कुठे येते?
तिथला एक दुसरा विषय होता काहीतरी स्ट्रीट लाईटचा एक विषय होता, तो माझ्या कानावर आलेला आहे.
हां
मोहल्ला शिगवणवाडीचा शि चौगुले कोण?
हां,
पवारांना माहिती असेल ना कुठे आहे
चौगुले मॅडम कोण?
रशीदा
सिमेंटचं कोण जुना कोण असेल त्याला माहिती
हा हा
सदस्य सदस्य
असेल ना.
हां, त्यांनी तो
रशीदा चौधरी.
तो प- ह्याचा विषय होता सर, परा ते वेली वेली
स्ट्रीट लाईटचं.
स्ट्रीट लाईटचा, हां, स्ट्रीट लाईटचा तो झाला आहे विषय.
काढायचा तो तुझा गेला ना तो.
हां, तो नाही, आज सूचना दिलेल्या आहेत.
हां.
काल संध्याकाळी सुद्धा त्याच्यावरती चर्चा होऊन तो विषय क्लिअर झालेला आहे. ते आज होईल काम.
हां.
शिगवणवाडी ना?
हां, मोहल्ला शिकवणवाडी.
मला शिकून
तुमचा डी टी सी वेगळा स्वतंत्र हवा आहे.
हां, काय प्रॉब्लेम झालं, कुठे दरवाट्याचा प्रॉब्लेम झालं, कुठे कलबाचा प्रॉब्लेम झालं, सतीचा प्रॉब्लेम झालं, तर आमच्याकडं आम्हाला लाईटचा त्रास होतो.
हं, हं, हं. हां, मग वर्टिकल लाईनचा इश्यू.
पूर्वी स्वतंत्र होतो तेव्हा आम्हाला त्रास नव्हता.
हां,
आता काय मध्ये कुठेही काय झालं तरी आमचं हे झालं.
तर अजून कोणाला आहे कुठल्या ह्याच्यात?
पवारांना माहिती असेल विषय तो काय ते कसं कुठला ते विचारून घे.
हां, नाही, ते विचारून घेतो मी पण नेमका काय विषय आहे तो विचारून घेतो.
दुसरा जर विषय असा आहे, लाईट ज्यावेळेला आपल्याकडे जाते त्यावेळी जे आपले जे कर्मचारी आहेत, फोन केल्यावर पहिली गोष्ट म्हणजे फोन उचलत नाही.
हं.
अनेक वेळा नागरिकांच्या तक्रारी येतात, तो वेटिंगला जातो लगेच फोन
आणि वेटिंगमध्ये. हां,
हा, फोन नाही उचलत
नाही,
का
लवकर.
वेटिंगला जायचा विषय असा असतो सर, म्हणजे ऑब्झर्व असा केलेला आहे मी सुद्धा, एका वेळी बरेचसे कॉल्स येतात की एकशे सोळा, मी तर परवा दिवशी बघितलं, एकशे सोळा मिस कॉल पडले कंटिन्युअस उचलत असताना.
आणि साहेब रिंग वाजून पण काय केलं उचलले जात नाहीत फोन.
हा, तो विषय घेता येईल मला.
हे पण हे आत्ताचेच नाही, तुम्ही आहात म्हणून आम्ही सांगत, ही
हां हां.
हो, या अगोदरच आहे, फोन उचलला जातच नाही.
कायमस्वरूपीची इथली बोंब आहे नागरिकांची. कधीच एमएसईबीचा फोन हा उचलला जात नाही. ती आता तो आमच्याकडनं अपेक्षा आहे, तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे, ती सिस्टीम कुठेतरी तुम्ही बदला, नाहीतर मग कसं होईल, आमच्या रोज इथल्या कामगारांवर येईल, फुकट
प्रयत्न करतो आपण प्रयत्न. हं.
आता
नाही, आता मी तर ऑब्झर्व करतो ना सर, म्हणजे माझ्यासमोरची गोष्ट की ईच अँड एव्हरी कॉल आपल्या इथं उचलला जातोय, म्हणजे जो वाचतोय माझ्या समोरचा विषय, कारण इथंच ते कॉलला असतात.
वर्करवर येईल. नाही ना, ते तुम्ही आल्यापासून जर ती सिस्टीम बदलली असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण याच्या अगोदरची इथं बसलेल्या सगळ्यांना विचारा, कॉल ह्या उचलले जात नाही.
हां, फक्त काय होतं की हां फक्त काय होतं, तो कॉल चालू असताना जे येणारे इतर कॉल्स आहेत ते वेटिंगला पडतात.
वेटिंग तर ठीक आहे, वेटिंगचं पण कॉल उचलले पण जात नाही.
ते ठीक आहे.
ठीक आहे, हा विषय मी बोलून घेतो.
ते चार पाच दिवसामध्ये ना ते म्हणतात ते बरोबर आहे. तो विषय
नाही, चांगली गोष्ट, तुम्ही आल्यापासून जर हे झाली असेल तर चांगली गोष्ट.
मोठ्या लाईनचा विषय आता पाच सहा दिवसात प्रॉब्लेम काय आलेला नाही आहे, जास्त येत नाही आहे, पण आता ते कंटिन्यू राहू दे.
हां,
हा, कंटिन्यू राहू दे.
सर, हे म्हणजे ॲक्च्युली ओव्हरलोडेड सिस्टीम आहे, प्रॉब्लेम्स येतच राहणार.
हम्म.
मी म्हणजे ऑब्झर्व केलेलं आहे, फक्त कमी कसे करता येईल एवढं आम्ही
आणि काय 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 वेळ काय होतं,
हा,
करू शकतो. प्रॉब्लेम
तिकडे वरती प्रॉब्लेम आला की इकडचे खिरडीचं सगळं तिकडे फिरवलं जातं, बरोबर ना?
ओके.
काय माहिती आहे विषय तो, त्याच्यामुळे लाईटला इकडे प्रॉब्लेम येतो.
कारण खिर्डीचं कसं बघा साहेब, आता खिर्डीची लोकसंख्या जवळजवळ बावीस तेवीस हजाराच्या वर गेलेली आहे. मोठं गाव आहे खिर्डी. त्यासाठी जर काय सेपरेट काय करता आलं तर जरा त्यासाठी पण तुम्ही प्रयत्न करा थोडं.
थोडंसं बहुतेक आर डी एस एसमध्ये सर प्रपोज काही गोष्टी केलेल्या आहेत, ते आता इम्प्लिमेंटेशनला दिवाळीनंतर चालू होतील.
हा, कारण आज खडपुरीत प्रॉब्लेम झाला तरी आम्हाला खिर्डीच भोगायला लागतं.
हा, तसंच होतं ते.
दुसऱ्या गावात काय प्रॉब्लेम झाला तरी ती खिर्डीची लाईटीला प्रॉब्लेम होतो.
ना आर डी एस एसमध्ये काही प्रपोज केलेल्या आहेत गोष्टी, त्या जर इम्प्लिमेंटेशन केलं तर बऱ्यापैकी प्रॉब्लेम, म्हणजे काही ट्रान्सफॉर्मर नवीन प्रपोज झालेले आहेत, काही लाईन्स प्रपोज झालेले आहेत, तर ती कामं आता ह्या दिवाळीच्या नंतर चालू होतील.
त्यातनं जर काय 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 हा
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या योजनेमधनं ते काम होणार आहे, तर ती होणारी कामं आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणचे काही काही इश्यूज आहेत, ते सॉर्ट आउट बऱ्यापैकी होतील. ती मात्र आता दिवाळीनंतर ती कामं चालू होतील.
गरजेचं आहे ते होणं आहे. ठीक आहे.
ते साहेब होते पहिले ना, हा ना हा करून ते गेले. म्हणजे त्यांचं रिटायरमेंट होतं म्हणून तर ठीक आहे, त्यांना आम्हाला काय बोलता का आम्हाला बोलता आलं नाही.
हम्म, हम्म,
तरी सुद्धा एकदा संतप्त संतप्त धडक दिलेली होती.
हां,
आता तुम्ही नवीन आलेले आहात
होय,
हम्म, हम्म.
म्हणून ते आता शांतपणे तरी आले. एकदा संतप्त धडक ते भेटली होती या ऑफिसला.
नाही सर, आम्ही एकदम व्यवस्थित
करण्याची मानसिकता आहे ना, काय प्रॉब्लेमच नाही.
तुमची साहेब मानसिकता दिसते, बोलण्यावरून जाणवतं.
आता आता नवीनच चार्ज घेतलाय म्हणून
चार
करण्याची
आता एकदम
नवीन आहे.
हां,
मानसिकता असली ना, विषयच नाही.
शांतपणाने आले.
नाही, काम चालू झालेलं आहे सर. स्पेशली तेहतीस केवीचं तर आम्ही प्रायोरिटीवर घेतलेलं आहे. म्हणजे जी पेडांबीची लाईन आहे ती आमची स्टेबल असेल तर बाकीचा सप्लाय आमचा स्टेबल राहतो, त्यामुळे ती प्रायोरिटीवर घेतलेली आहे.
हा,
आणि इतर सुद्धा आता सूचना दिलेल्या आहेत, कालच्याच मिटिंगमध्ये त्या सूचना झालेल्या आहेत. शिकवणवाडीचा मॅडम म्हटल्या, तुम्ही म्हटले ना, तो एक विषय कालच झालेला आहे.
हो, मग कुठलं ते ह्याचं स्ट्रीट लाईट आणि हे विषय,
स्ट्रीट लाईटचा एक विषय आहे, हा हा विषय माझा आज आजच झालेला आहे,
हा विषय जरा घ्या.
हा विषय
हे मी बघतो.
हे जरा बघा तुमच्याकडून.
ह्याच्यामुळे कसं म्हणजे काय प्रॉब्लेम झाला तर इथली आपल्या ही लाईन बनवते, आमची होते लाईट जाते.
हम्म. नाही ते मी सगळ्यांशी जरा डिस्कस करतो काय विषय आहे,
कुठे काय फॉल्ट आला की हे आमची खेळती ते बंद करतो.
होय, चालेल
ठीक आहे, टेक्निकल इश्यू.
हां, बरोबर आहे.
चालेल चालेल, नक्कीच.
ठीक.
तसं नाही आहे मला ते देऊया.